आज गुरुबाबा महाराजांचे चिरंजीव चिरंजीव ज्ञानराज हे आज आमच्या औसेकर महाराजाच्या घराण्याचं एक वैभव आहे. आता तुम्ही म्हणताल, महाराज, याच्यात वैभवाचं काय आहे? आमच्या घरात सुद्धा जवळजवळ दोनशे सत्तेचाळीस वर्षापासून कीर्तनाची परंपरा आहे. नारदादी समायुक्तम वैष्णवम परमम पदम. पण कीर्तनाची परंपरा असताना सुद्धा आज संगीत क्षेत्रातलं जे ज्ञान आहे, आज त्याला जे प्राप्त झालं आणि ज्ञानराजाची जी आम्ही मेहनत पाहतो ती अतिशय सुंदर अशी त्याची त्याच्यासाठी मेहनत आहे. तो त्याच्यासाठी एकरूप होत असतो. त्यांनी खूप मोठे कष्ट घेतले, कष्ट घेऊन केले. आता गुरुबाबा महाराजांनी सांगितलं की ज्ञानराज खूप लहान आहे आणि लहान असताना आज त्यांच्या शब्दाला मान देऊन आदरणीय सतीशजी व्यास इथं आले. हे खरं तर त्यांचा मोठेपणा नाही. आपला शिष्य किती तयार झालाय आणि आपला शिष्य आखाड्यात कशी कुस्ती खेळू शकतो हे जर बघायचं असेल तर गुरुला.